शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. सगळ्यात अगोदर बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचेच खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे पुन्हा एकदा सर्वात ताजी दिलासादायक बातमी, म्हणजेच सर्वत्रच बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरामध्ये वाढ आपल्याला बघायला मिळत आहे. जाणून घेऊ मित्रांनो सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पटापट बघू, व्हिडिओ पूर्ण बघा. कोल्हापूर बाजार समिती तीन हजार शंभर रुपये, अकोला बाजार समिती तीन हजार चारशे रुपये, त्यानंतर चंद्रपूर गजबड तीन हजार आठशे रुपये, त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट तीन हजार रुपये, त्यानंतर मंचरवणी तीन हजार पाचशे दहा रुपये, त्यानंतर सातारा तब्बल तीन हजार रुपये, त्यानंतर जुन्नर नारायणगाव तीन हजार तीनशे रुपये, त्यानंतर कराड तब्बल तीन हजार रुपये, त्यानंतर सोलापूर तीन हजार सहाशे रुपये, त्यानंतर बारामती लाल कांदा तीन हजार रुपये, त्यानंतर धुळे लाल कांदा दोन हजार सहाशे दहा रुपये, त्यानंतर जळगाव लाल कांदा तीन हजार पंच्याहत्तर रुपये, त्यानंतर नागपूर लाल कांदा तीन हजार तीनशे रुपये, त्यानंतर साक्री लाल कांदा दोन हजार नऊशे पन्नास रुपये, हिंगणा लाल कांदा दोन हजार नऊशे रुपये, त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला तीन हजार सहाशे रुपये, सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा तीन हजार रुपये, पुणे लोकल कांदा तीन हजार रुपये, त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा तीन हजार रुपये, त्यानंतर पुणे मांजरी लोकल कांदा दोन हजार आठशे रुपये, त्यानंतर चाळीसगाव नागदरोड लोकल कांदा दोन हजार आठशे रुपये, मंगळवेढा लोकल कांदा तीन हजार रुपये, त्यानंतर कामठी लोकल कांदा तब्बल चार हजार रुपये, त्यानंतर शेवगाव नंबर एक जातीचा कांदा तीन हजार शंभर रुपये, कल्याण नंबर एक जातीचा कांदा तब्बल तीन हजार रुपये, नागपूर पांढरा कांदा तीन हजार तीनशे रुपये, येवला उन्हाळी कांदा दोन हजार नऊशे पंचेचाळीस रुपये, येवला अंदरसूल उन्हाळी कांदा तीन हजार एकशे ऐंशी रुपये, नाशिक उन्हाळी कांदा तीन हजार शंभर रुपये, लासलगाव उन्हाळी कांदा तीन हजार तीनशे चाळीस रुपये, लासलगाव निफाड उन्हाळी कांदा तीन हजार तीनशे वीस रुपये, लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा तीन हजार पाचशे रुपये, मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा तीन हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये, सिन्नर उन्हाळी कांदा तीन हजार पन्नास रुपये, सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा तीन हजार एकशे एकसष्ट रुपये, राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा तीन हजार शंभर रुपये, संगमनेर उन्हाळी कांदा तीन हजार तीनशे तेहतीस रुपये, चांदवड उन्हाळी कांदा तीन हजार तीनशे नव्याण्णव रुपये, मनमाड उन्हाळी कांदा तीन हजार शंभर रुपये, लोणंद उन्हाळी कांदा दोन हजार नऊशे दहा रुपये, सटाणा उन्हाळी कांदा तीन हजार दोनशे वीस रुपये. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा तीन हजार पाचशे शहाऐंशी रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा तीन हजार दोनशे अकरा रुपये. वैजापूर उन्हाळी कांदा एकतीसशे. धन्यवाद.